अहो ताई, किती उशीर तो?
सॉरी मावशी.
हां, सॉरी म्हटलं की झालं. असू दे असू दे, तशी वेळेवरच आली आहेस तू, काही बिघडत नाही. पण तू अभ्यास करून आली आहेस ना?
हो, दाखवू?
हो, दाखव ना.
संगीत कलानिधी मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर हे अनेक गुणांनी बहरलेले व्यक्तिमत्व होते.
हम्म,
एक रंगतदार गायक, अभिजात नट, कल्पक संगीतकार, कुशल वक्ता असे अनेक पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वाला खुलवीत होते.
हम्म, बरोबर.
पंडित भास्कर बुवा बखले म्हणजे शास्त्रीय गायक सुहास दातार, सुधीर दातार यांच्या मातोश्रींचे वडील.
हम्म.
गुरुवर्य देवगंधर्व भास्कर बुवा बखले यांचे मास्टर कृष्णराव हे पट्टशिष्य होते.
वा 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 आद्या, अभ्यास तर अगदी छान केलायस. पण तुला आठवत आहे ना काल आपण कार्यक्रम केला होता, कुठे केला होता सांग?
भारत गायन समाज.
बरोबर, भारत गायन समाज हा देवगंधर्व भास्करबुवा बखले यांनी स्थापन केला. आणि आत्ता जी तू नावं घेतलीस ना, माननीय सुहास दातार, सुधीर दातार, हे तिथं राहायचे बरं का. आणि आज आपण जिथे कार्यक्रम करतोय झपूर्झा, इथे एक अतिशय सुंदर दालन आहे प्रभातचं. प्रभात फिल्म कंपनीमध्ये मास्तर कृष्णराव संगीतकार होते, हे माहिती आहे ना तुला?
हो.
हां, त्यामुळे अशा सुंदर सुंदर गोष्टींनी जिथे जिथे मास्तरांच्या स्मृती पेरलेल्या आहेत अशा ठिकाणी आपण कार्यक्रम करतोय आणि हा सगळा आमच्या आनंदाचा विषय आहे श्रोते हो. त्यामुळे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आजच्या ह्या आमच्या गुणी मुलांचं कौतुक करण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इथं आपण उपस्थित राहिलात, त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटतंय. आपण सर्वांना वंदन करूया.
हो.
करूया ना मंडळी, वंदन करूया आपण सगळ्यांना.
हो हो.
गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे. आणि अजून काय काय अभ्यास केलायस का तू का झाला?
हो, आता हे ऐक ना मावशी.
हां,
बागेश्री, भीमपलास, काफी यांसारखे मधुर राग मास्तरांच्या विशेष आवडीचे.
बर.
अडाणा हा तर त्यांचा चढलेला राग. तिलंग, मारवा, सोहनी, जयत कल्याण, यमन, पुरिया, श्याम कल्याण, प्रभाती, सूर मल्हार, हा हेही अगदी हमखास रंगणारे. SP कॉलेजात त्यांचा एक कार्यक्रम झाला. त्यात त्यांनी त्यांची चीज म्हटली, बसंत बहार रागातली. वसंत बहार, हिंडोल बहार, भैरव बहार असे कितीतरी जोड राग ते लीलया गात असत. त्यांचे कसं.
अहो अहो ताई, गाडी थांबवा तुमची. गुगल केलेलं सगळंच असं वाचायचं नसतं.
येतंय का काही त्यातलं? काय मारे बसंत बहार, भैरव बहार. आपण कोणते राग शिकलात का आत्तापर्यंत? माहिती आहेत का? काही आठवत असलं तर सांगा बरं. यात आहे का काही?
काफी आणि अमन.
<laughs> मग सध्या तेवढंच पुरे. रसिक हो, मास्तरांनी खरोखरच खूप शास्त्रीय रचना केल्या, नवराग निर्मिती केली. जोड रागांची जोडणी अशी करत असत की ऐकणारा अगदी थक्क होऊन जात असे. त्यांच्या प्रतिभेची व्याप्ती अमाप, अतुल्यच. पण मंडळी, आज मात्र आम्ही आमच्या जे आवाक्यात आहे तेवढी छोटी झेप घेणार आहोत. आम्ही आपल्याला मास्तरांच्या पहिल्या रागसंग्रहातल्या काही सुंदर आणि प्रचलित बंदिशी ऐकवणार आहोत. ऐकूयात.
ती लेन्स समोर ठेव, समोर ठेव लेन्स, दिसेल अशी लॉक मारेल. हा ठेव.
आणि इथं वाईट काढणार, नंतर क्लोजच घेऊन जाणार.
तिथून पण सेमच सेंटर मिळतोय.
पूजा रघुनाथ की बाजे, पूजा रघुनाथ की बाजे. चंदन चर्चा तिलक लगाए, चंदन चर्चा तिलक लगाए, पूजा रघुनाथ की बाजे, पूजा रघुनाथ की बाजे. पीतवसन ये फूलन माला, पीतवसन ये फूलन माला, आ
थोडं पायामध्ये थांब मग.
पीतवसन ये फूलन माला, कुंडल झलकत मुकुटधारी ये, कुंडल झलकत मुकुटधारी ये, कृष्ण कहे अब दर्शन दीजे, कृष्ण कहे अब दर्शन
ऑडियन्सचा पण प्रॉब्लेम आहे. ऑडियन्सचा.
काढेल ना
दीजे, पूजा रघुनाथ की बाजे, पूजा रघुनाथ की चंदन चर्चा तिलक लगाए, चंदन चर्चा तिलक लगाए, पूजा रघुनाथ की गाए, पूजा रघुनाथ की, रघुनाथ की, रघुनाथ की गाए.
क्राऊड चांगला होता. म्हणजे नवीन माणसांना सगळं माहीत होतं मला संगीतातलं.
बन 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 देखे सखे रे मन, बन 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 देखे सखे रे मन, मोह कन्हैया कान मिले, मोह कन्हैया कान मिले, बन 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 देखे सखे रे मन, बन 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 देखे सखे रे मन.
आत्ता क्राऊड जरा वीक ऐकलं का? बरोबर. तो बघितला का?
गोकुल ढूंढे मथुरा ढूंढे, गोकुल ढूंढे, आ
शटर वाढव ना 200 कर.
गोकुल ढूंढे मथुरा ढूंढे, देख सखे जमुना किनारी, देख सखे जमुना किनारी, बन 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 देखे सखे रे मन, बन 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 देखे सखे रे मन, मोह कन्हैया कान मिले, मोह कन्हैया कान मिले, बन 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 देखे, बन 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 देखे, बन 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 देखे.
शटर वाढव.
गोप नाचत खेलत आ आ आ गोप नाचत खेलत रमत रमत मोहे मन रिझावत, रमत रमत मोहे मन रिझावत, छोड़ मोरे गगरिया, छोड़ मोरे गगरिया, मोरी लाज हरत निस दिन घड़ी घड़ी रोवत, छोड़ मोरे गगरिया, छोड़ मोरे गगरिया, गगरिया, गगरिया. बात कान सुनिए बात कान सुनिए विनती हमारी, मान मान नहीं तो तुम्हारी करत बुराई, बात कान सुनिए, बात कान सुनिए. प्रेम किया हमने तुम्हारे पर, प्रेम किया हमने तुम्हारे पर, याद नहीं हमको मिलन की, याद नहीं हमको मिलन की, बहुत दिनन से आए बसे, बहुत दिनन से आए बसे, मत जाओ अब करो जवानी, मत जाओ अब करो जवानी, बात कान सुनिए, बात कान सुनिए, विनती हमारी, मान मान नहीं तो तुम्हारी करत बुराई, बात कान सुनिए, बात कान, बात कान, बात कान सुनिए.
बात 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 पान सुनिए जी, बात पान बात पान बात पान सुनिए जी.
सुप्रसिद्ध गायक संगीतकार मास्टर कृष्णराव यांच्या सांगीतिक कार्यावर आयोजित केलेला कृष्णार्पण हा कार्यक्रम अतिशय अप्रतिम असा होता. मास्टर कृष्णराव हे संगीतातलं एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. शास्त्रीय संगीतात तर त्यांनी आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंच, पण संगीत दिग्दर्शक म्हणून त्यांनी जे काही कार्य केलं आहे ते शतकानुशतके लोकांना आनंद देत राहील असं मला वाटतं. त्याचं कारण वेगळं आहे. भारतीय संगीतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळे सुंदर संगीत आहे. त्या प्रांतातल्या संगीताचा अभ्यास करून त्यांनी ते चित्रपटसृष्टीमधून, अभंगातून आणि वेगवेगळ्या गाण्यांना चाली लावून लोकांपर्यंत पोचवलं आणि त्यातून ते जतन केलं, हे फार फार महत्त्वाचं आहे. आणि एवढ्या छोट्या छोट्या मुलांनी ते गाणं सादर करणं इतकी सोपी गोष्ट नव्हती. त्यामागे वर्षा भावे यांचं फार मोठं असं कार्य आहे असं मी समजतो. हे असे कार्यक्रम अनेक ठिकाणी व्हायला पाहिजे आणि आपलं जे संगीत आहे ते लोकांपर्यंत त्यानिमित्ताने पोचेल. कलांगण या संस्थेच्या माध्यमातून वर्षा भावे ह्या गेली अनेक वर्ष लहान मुलांना संगीताची गोडी लावण्याचा कार्यक्रम उपक्रम करताहेत. त्या उपक्रमाचं हे फलस्वरूप आहे. असंच हे कार्य पुढे चालायला पाहिजे. कलांगण या संस्थेला देखील मी माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो.